जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या श्रीपत धामणगाव इथले शेतकरी उद्योजक सुनील शिंदे यांनी रेशीम उद्योगातील चंद्रिका बांधणीचं यंत्र तयार केलं आहे. मलेशियात त्यांच्या या संशोधनाला तिसरा क्रमांक प्राप्त झाला आहे. पाहूयात त्याविषयीचा हा वृत्तांत.
रेशीम उद्योगामध्ये नाल्या तयार केलेल्या प्लास्टिकच्या जाळीला चंद्रिका म्हणतात. रेशीम उद्योगात रेशीम अळ्यांचं संगोपन करण्यात चंद्रिकांचं मोठं महत्त्व आहे. बॅचसाठी त्याचा वापर केल्यानंतर त्या गोळा करणं मोठं वेळखाऊ, जिकिरीचं आणि खर्चाचं काम. त्यासाठी चंद्रिका कुशलतेनं हाताळणाऱ्या माणसांची गरज असते. त्यातूनही चंद्रिकांचं नुकसान झालं तर पुन्हा त्या नवीन आणण्याचा खर्च ठरलेलाच. यावर उपाय शोधला आहे जालन्यातील घनसावंगी तालुक्यातल्या श्रीपत धामणगाव इथले शेतकरी उद्योजक सुनील शिंदे यांनी.
चंद्रिका बांधण्यासाठी हाताने बांधावं लागायच्या आणि त्या बांधताना खूप कुशल माणसाची आवश्यकता असायची. तर त्या चंद्रिका बांधण्यासाठी हाताने बांधावं लागायच्या आणि त्या बांधताना खूप कुशल माणसाची आवश्यकता असायची. सहजासहजी कोणताही मजूर त्याला बांधू शकत नव्हता. त्याच्यासाठी काहीतरी यंत्र असलं पाहिजे. म्हणून मी कर्नाटकमध्ये म्हैसूरला गेलो, पण तिथंसुद्धा काही अशा प्रकारचं साधन नव्हतं. म्हणून हे आपणच आता याच्यात काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी ते तयार करायला आम्ही सुरुवात केली.
अनेकदा अपयश आल्यानंतर सुनील शिंदे यांनी चंद्रिका बांधण्याचं यंत्र बनवलं. या यंत्राचं वजन 16 किलो आहे. त्यानंतर त्यांनी या यंत्राची विक्री सुरू केली. आतापर्यंत त्यांनी 300 यंत्रांची विक्री केली असून यंत्राची मागणी वाढल्यानं या यंत्राची जोडणी जालना येथील एका उद्योगात त्यांनी केली. या यंत्रांची किंमत 3500 रुपये आहे.
याच्यासाठी एका दिवसात एक मजूर फक्त 200 जाळ्या बांधू शकत होता, तर हे एका तासात 300 जाळ्या बांधत आहे आणि एकदम प्रेस चांगल्या पद्धतीने होत आहे. त्याची क्वालिटी जी पाहिजे ती व्यवस्थित मिळते आणि वेळही बचतो आणि 10 माणसाचं काम हे एका मशीनवर होत आहे.
सुनील शिंदे यांनी गुजरातमधील नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशनकडे अर्ज करून या मशीनचं पेटंट घेतलं आहे. या मशीनच्या संशोधनामुळे सुनील यांचा राष्ट्रपती भवनात सत्कारही करण्यात आला. मलेशियामध्ये झालेल्या एशियन इनोव्हेटिव्ह ग्रासरूट इनोव्हेशन फोरममध्ये त्यांच्या या चंद्रिका बांधणीच्या संशोधनाचा तिसरा क्रमांक आला आहे. दिल्लीतील संत ईश्वर सेवा सन्मान संस्थेनंही त्यांना संत ईश्वर सेवा सन्मान हा पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या हस्ते सुनील यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे.
गुजरातची जी नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन संस्था आहे त्यांनी माझ्याशी संपर्क केला की तुम्ही काही नवीन बनवलं असेल तर आमच्याकडे पाठवा. मग त्यांना मी याचं पूर्ण डिझाईन करून पाठवलं आणि त्यांनी ते पेटंटसाठी घेतलं. तसं अप्लाय आपण 4 वर्षापूर्वी केला होता, तर 4 वर्षे पेटंट मिळण्यासाठी लागले.
देशी जुगाड असलेल्या यंत्रामुळे रेशीम उत्पादक शेतकऱ्यांना चंद्रिका बांधणीचं काम अगदी सोपं आणि कमी खर्चाचं झालं आहे आणि त्यामुळे मनुष्यबळाची समस्या देखील सुटली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.